Shri Swami Samarth. प्रत्येक सुगरणीसाठी उपयुक्त अशा किचन टिप्स, साध्या टिप्स, सोप्या टिप्स प्रत्येक सुगरणीला या टिप्स माहीत असायलाच हव्यात. हाताला किंवा पाटा वरवंट्याला येणारा मसाल्याचा वास जावा म्हणून त्यावर कच्चा बटाटा किंवा लिंबू चोळावे. लाटणे फ्रीजमध्ये गार करून पोळ्या लाटल्याने पीठ लाटण्यावरती चिकटत नाही. ताक आंबट होऊ नये म्हणून त्यात भरपूर पाणी घालून ठेवावे. वाढायच्या वेळी वरचे पाणी ओतून द्यावे, यामुळे ताक आंबट होत नाही. कोबी शिजवून खाण्यापेक्षा कच्चा खावा, कॅल्शियम भरपूर मिळते. कोबी किसून कोशिंबीर करावी, छान लागते. पुलाव, जिरा राईस किंवा मोकळा भात करायचा असेल तर कुकरमध्ये 1.5 पट पाणी घालून फक्त 2 शिट्ट्या कराव्यात, यामुळं भात फडफडीत होतो. दररोज एकसारखी जर आमटी खाऊन कंटाळा आला असेल तर त्यात 5-6 पालकाची पानं बारीक करून चिरून टाकावीत, आमटीला वेगळी चव येईल. टॅमॅटो फ्रीजमध्ये न ठेवता एखाद्या बास्केटमध्ये किंवा काचेच्या भांड्यात हवेशीर जागेवर ठेवावीत. फ्रीजमध्ये ठेवल्यानं टोमॅटोचा स्वाद बिघडतो. कोणतेही पीठ चाळत असताना चाळणीत छोटीशी वाटी ठेवावी, पीठ लवकर चाळले जाते. ऑमलेट बनविताना मिश्रणात थोडे दूध घालून फेटावे, म्हणजे ऑमलेट सॉफ्ट आणि स्वादिष्ट बनते. भाज्या किंवा फळे 4-5 तास आधीपासून कापून कधीही ठेवू नयेत. यात असलेले व्हिटॅमिन सी आणि बी कॉम्प्लेक्स व्हिटॅमिन नष्ट होतात. चपाती बनवल्यानंतर ज्या डब्यात आपण चपाती ठेवतो तर त्या डब्यात आल्याचा एक तुकडा ठेवावा, पोळ्या छान नरम राहतात. हिरव्या भाज्या शिजवल्यानंतर त्यांचा रंग जातो, त्याकरता भाजी शिजवताना अर्धा चमचा साखर त्यात घातल्यास भाजीचा रंग जात नाही. जर तुम्हाला नारळाचे समान 2 भाग करायचे असतील तर त्यावर आपले बोट ठेवून जेथून फोडायचा आहे तेथे बोट ठेवावे व नंतर जोराने आपटावे, नारळ तेथूनच फुटेल. अंडे उकडल्यास ज्या पाण्यात उकडायला टाकलं आहे तर त्याच पाण्यात अर्धा चमचा व्हिनेगर मिसळावं, अंड्याचे द्रव्य बाहेर येणार नाही. भेंडीची भाजी बनवताना त्यात 1-2 लिंबाचे रस घातल्यास भेंडी चिकट होणार नाही. शेंगदाणे पाण्याचा हात लावून भाजल्याने दाणे खमंग भाजले जातात. फ्रीजची साफसफाई करण्यासाठी एका मगमध्ये गरम पाणी घ्यावं आणि त्यात थोडासा बेकिंग सोडा टाकावा. या मिश्रणाने फ्रीज साफ करावा, यामुळे फ्रीज साफ होईलच, तसेच त्यातील किटाणू देखील राहणार नाहीत.
गिरणीतून पीठ दळून आणल्यावर ते सर्व पीठ एकदा चाळून ठेवावे. असं केल्यानं दररोज पीठ घेऊन पटकन पोळ्या करू शकतो. पीठ चाळल्यानंतर खाली सांडणार नाही. दूध फाटल्यानंतर त्यातून निघालेले पाणी टाकून देऊ नका. उलट त्या पाण्याचा वापर चपाती किंवा पराठे यांची कणिक मळताना करा. यामुळे चपाती किंवा पराठे जास्त टेस्टी आणि मऊ होतील. स्वयंपाक करायला सुरुवात करण्यापूर्वी एका भांड्यात पाणी गरम करून ठेवा. पुलाव, खिचडी, भाज्यांची ग्रेव्ही तयार करताना गरम पाणी वापरलं तर ते शिजण्यासाठी कमी वेळ लागतो. रात्री कडधान्य अथवा डाळ भिजत घालण्यासाठी विसरलात तर लवकर भिजण्यासाठी गरम पाण्यात 1 तास आधी भिजत ठेवा. कोथिंबीर जास्त काळ टिकण्यासाठी ती निवडून मऊ कापडात अथवा कागदात गुंडाळून ठेवावी. पुरी अथवा भजी कोणताही पदार्थ तळण्यापूर्वी तेल कढईत चांगले गरम करून घ्यावे. तेल गरम नसेल तर पुरी नीट तळली जाणार नाही. ग्रेव्हीचा मसाला तयार करताना गॅस मंद ठेवावा, ज्यामुळे रंग आणि स्वाद चांगला येईल. भाजीच्या रस्स्यात मीठ जास्त जर पडलं असेल तर त्यात उकडलेला बटाटा टाकावा. याच 5 मिनिटांनी बटाटा काढून टाकावा. बटाटा खारटपणा शोषून घेतो आणि भाजीचा अथवा रश्श्याचा खारटपणा कमी होतो. स्वयंपाक करताना जळलेली भांडी साफ करण्यासाठी त्यात अर्धा चमचा रांगोळी आणि अर्धा चमचा कोणतीही डिटर्जंट पावडर टाकून भांडी घासावी, स्वच्छ होतात. पुरण शिजताना हरभऱ्याच्या डाळीतच चमचाभर तूर डाळ टाकली की पुरण चांगले शिजते व आमटीला कटही चांगला येतो. आपल्याला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. लवकरच भेटू अशाच एका नवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.